बाब ग लखाबाई नवसाला तुझ्या बाब ग. आंबाना लखाबाई ना ग वेड जीवाला माझ्या लावलया ग. हे लखाबाई ना माऊली ना ग वेड जीवाला किती लावलया ग. ए लखाबाई ना माऊली ना ग वेड जीवाला माझ्या लावलया ग. अंबाना माऊली ना ग वेड जीवाला किती लावलया ग. मधुर खाऊ दादा, मधुर खाऊ. सपनामध्ये तुझं रूप मी देखील, तवापासून मी गजायत गोकील. सपनामध्ये तुझं रूप मी देखील, तवापासून मी गजायत गोकील. करणीचा फळ माझ्या पावलया ग, वेड जीवाला किती लावलया ग. लखाबाई ना माऊली ना ग वेड जीवाला किती लावलया ग. आई तुझ्या भक्तीत झिजावी ग काया, आई तुझ्या भक्तीमध्ये झिजावी ग काया, जागा मिळावी तुझ्या चरणाजवळ राया. आई तुझ्या भक्तीत झिजावी ग काया, जागा मिळावी तुझ्या चरणाजवळ राया. चल कुलदैवत मला पावलया ग, वेड जीवाला माझ्या लावलया ग. लखाबाई ना माऊली ना ग वेड जीवाला किती लावलया ग. गर्व अहंकार माझा ग जळाला, गर्व अहंकार माझा ग जळाला, कवानक भक्ती कडा मार्ग वळाला. गर्व अहंकार माझा गजळाला, कवानक भक्ती कडा मार्ग वळाला. करणीचा फळ माझ्या पावलया ग, वेड जीवाला किती लावलया ग. लखाबाईना माऊली न ग, वेड जीवाला किती लावलया ग. आंबाना लखाबाईन वेड जीवाला किती लावलया ग. लखाबाईना माऊली न ग, वेड जीवाला माझ्या लावलया ग. हा चल, खळखळून यायचंय, खळखळून मोकळ्या मनानं अंग झाडून चल घडवायचंय.
आई साहेबाची तुमची आरती धरली आहे आनंदाची, तर तुम्ही खळखळून मोकळ्या मनानं यायचं या, असं अडकत आणि अर्ध यायचं नाही. तुझा सगळा मार्ग मोकळा आहे सगळा, तर तो उल्हासातच यायचं आणि मोकळ्या मनानं खळखळूनच यायचं या. भक्तांनाची तुझ्या आनंदाची गादी भरलेली आहे, अशी अर्धी येतीस तू. मग अशी पूर्ण आली तरच पुढचा बी कार्यक्रम होईल, रास बी लावायची असेल तर लावाईल, पण अशी अर्धी खेळी तर रास लावता येत नाही. मोकळ्या मनानं खळखळून केली पाहिजे तरच रास जिंकशील. वाजवा.
आग लखाबाई लाड लाड ये ग, आग लखाबाई लाड लाड ये ग. काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, काग धरीलास राग. लखाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग. काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, काग धरीलास राग.
हे तुला सोन्याची मी ग बनवीन, माझ्या देवारी तुला बसवीन. तुला सोन्याची मी ग मडावीन, माझ्या देवारी तुला बसवीन. आणि तू ग पुढं मी ग माग माग, तू ग पुढं मी ग माग माग, काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, काग धरीलास राग. हे तुला चांदी न मी ग मडावीन, माझ्या देवारी तुला बसवीन. तुला चांदी न मी ग मडावीन, माझ्या देवारी तुला बसवीन. तू ग पुढं मी ग माग माग, तू ग पुढं मी ग माग माग, काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, काग धरीलास राग. आर धरीलास राग, काग धरीलास राग, धरीलास राग, काग धरीलास राग. हा
बोला.
असं खेळ भक्ताच्या घरात यायचं, असं रडत पडत नाही यायचं. आईचं पाऊल सुख समाधानासाठी, परपंच चांगल्या ह्याच्यासाठी पडायचं, असं रडत पडत नाही यायचं.
सांज सकाळी मुखात नाव बाई दुसरं नाही ग, सांज सकाळी मुखात नाव बाई दुसरं नाही ग. अन काळूबाई ग माझी काळूबाई ग, काळूबाई ग माझी काळूबाई ग. हा
काळूबाई ग माझे काळूबाई ग, काळूबाई ग माझे काळूबाई.
हे सांज सकाळी मुखात नाव बाई दुसरं नाही ग, सांज सकाळी मुखात नाव बाई दुसरं नाही ग. अन काळूबाई ग ये ना काळूबाई ग, काळूबाई ग ये काळूबाई ग. अरे काळू काळू म्हणून वेड लावलंय जीवाला, याव वाटतय ग तुझ्या मांढर गावाला. हे तुझ्या पूजेला फुलबाई मोगरा गुलाब जाई ग, तुझ्या पूजेला फुलबाई मोगरा गुलाब जाई ग. अरे काळूबाई ग माझी काळूबाई ग, काळूबाई ग माझी काळूबाई ग. आली ग आली लकाबाई, आली ग आली मरी माता. हे आली ग आली लखाबाई, आली ग आली मरी माता. हे आली बघा कोकण सोडून नारळ फोडून, हे आली ग कोकण सोडून नारळ फोडून. हे आली ग आली लकाबाई, आली ग आली मरी माता. हा आली ग आली लकाबाई, आली ग आली मरी माता.
जसे हसत आले असे आता हसतच नाव सांग. बोल बोल बोल. या पुढे या तुम्ही इथं ऐकायला, समोर या तुम्ही इथं, या पुढे या. अडकायचं नाही इथं, मूर्तीच्या पाया पडा. मी जी काय आहे ती करायला तयार आहे म्हणायचं, पण सगळा मार्ग सगळा व्यवस्थित दावला पाहिजे. बसा तिथंच पुढं. बोला बोला. घरमालक समोर आहे बसलेला ऐकायला. तू जर बोलली
आणि म्हणावं नाव सांगितलं तरच पुढचा मार्ग करेल, तर आम्ही काहीच करणार नाही.
होय होय, नाव सांगितलं तरच पुढचा मार्ग.
आदांचं आम्ही काहीच घर मालकाला करू देणार
आता एवढी येते खळखळून, आता हसत आली आणि ओळख करून द्यायला काय होतंय?
नाव सुद्धा सांग म्हणून लागतं. तो संचार आला की मनाने हरकी गाजून आपल्या आपल्या डोंगराला आपल्या आपल्या गादीला जायचं असतं.
होय,
तो
नाव सांगितलं पाहिजे ना. आम्ही सगळं करायला तयार आहे बघा, नाव सांगितलं पाहिजे काय आहे, काय नाही.
इकडं आहे बघ पाणी.
पाणी काय इथं? हे बाबा, इकडे पाणी.
संसार फुलासारखा फुलवायचा, तुला आईचं नाव घ्यावंच लागेल, सांगावंच लागेल.
आणि तू जर बोलली नाव सांगितलं तर पुढचे सगळे अडचणी निघणार आहेत.
आणि तरच तुला आईवाचा मान सन्मान कपाळावर लावला जाईल, तरच तुला मान दिला जाईल, नाही तर बिगर नाव सांगता आम्ही लावू शकत नाही कोणाचं आहे कोण आहे नाव.
बोल बोल, नुसतंच खेळायचं नाही, बोलायचं या.
नाही तो नाव सांगितलं तर आम्ही तुला आई म्हणी, नाही तर मानू शकत नाही आम्ही देव तुला.
बोल, काय तुला आडवं तिडवं नाही कुठल्या गोष्टीचं.
कुठले आहे ना सांग, कुठले आहे
बोल, कुठल्या लक्ष्मी आहे?
मी मी कोळ्याची लकाबाई
आणि तुझ्या हरके गाजव चल.
तुझी हरकी गाजव कशी आहे ती,
लक्ष्मी आईचा
चांग भले,
आणि तुझ्या आधीच्या गुरुची हरकी गाजव.
चांग भलं.
चांग भले.
आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे.
उदे उदे. तसं जाऊ नको आय, दोन शब्द सांग. रास लावायची तुझी तयार आहे का तू राशीला? बोल, तयार आहे का तू राशीसाठी? लावू दे का रास? बोल, होय नाही सांग फक्त.